कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विरोधी पक्षातील नेता जरी आपल्या जिल्ह्यात आला तरी त्याला भेटणे ही उच्च परंपरा आहे आणि यामुळेच अजितदादांना विक्रांत जाधव भेटले आहेत आणि sharad pawar माझे दैवत आहेत, यासाठी मी माझा पश्चिम महाराष्ट्रातील दौरा सोडून चिपळूण येथे आलो, अशी मोठी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी दिली आहे.
माझ्या या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये कुठल्याही पक्षाचा नेता आला तर मी त्याला शाल देतो, श्रीफळ देतो आणि त्याला पुष्पहार देऊन त्याचं स्वागत करतो. मी सामान्य माणूस होतो, मी नेता नव्हतो, पण माझं कौतुक त्यांना होतं. काही विचार हे मनावर कोरले जातात, काही उच्च परंपरा, उच्च प्रथा ह्या जपायच्या असतात, जोपासायच्या असतात. त्या दिवसापासून माझ्या मतदारसंघामध्ये माझा विरोधी पक्षाचा नेता जरी आला, म्हणजे devendra fadnavis माझ्या मतदारसंघात आले, मी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. बावनकुळे आले, त्यांचा केला. उद्धव साहेबांपासून मी दूर होतो. दोन हजार एकोणीस साली ते गुहागरला गीतेंच्या प्रचाराला आले, मी शाल श्रीफळ पाठवून त्यांचा सत्कार केला. जो जो म्हणून माझ्या मतदारसंघात किंवा तालुक्यात येतो त्याचा सत्कार करणं ही मी एक प्रथा ठेवलेली आहे. सगळ्यांना तरुणांना कळलं पाहिजे, ही उच्च परंपरा आहे. ते संस्कार मी माझ्या मुलांच्यावर केले. मीच सांगितलं अजितदादांचा जाऊन सत्कार करा, आणि त्याच प्रथेप्रमाणे नव्हे तर पवारसाहेब माझे दैवत आहेत, केवळ महाविकास आघाडीचे नेते म्हणून नाही. आणि म्हणून मी माझा पश्चिम महाराष्ट्रातला दौरा अर्धवट सोडून त्यांच्या स्वागताला या ठिकाणी आलो.